नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 15 सप्टेंबर अविधवा नवमी, आई नवमी. अविधवा नवमी श्राद्ध कुणाची व कशी करावी, या दिवशी महिलांनी ओटी कशी भरावी, आई खूप भरभरून आशीर्वाद देते. तर या आयोनवमीच्या दिवशी आपल्याला नेमकी कुणाला जीव घालायचं असतं, आयोनवमी कुणाची साजरी केली जाते, अविधवा नवमी म्हणजे काय, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर पितृपक्ष सुरू होऊन आता बरेच दिवस झालेले आहे. तर आपल्याला या दिवशी अनेक उपाय करायचे असतात, त्याचबद्दल आपण आज संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर आपल्याकडे जिवंत असताना ज्या स्त्रिया निधन होते त्या स्त्रियांना केली जाते श्राद्ध हे अविधवा नवमी श्राद्ध म्हटले जाते. सुवासिन स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीला परवाना विधीत अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी शास्त्र आहे. यावर्षी ही तिथी 25 सप्टेंबरला आहे. तर आह्योनवमी म्हणजे सौभाग्य असताना मरण आलेले असतात त्या स्त्रीचे मरणानंतर गणना सद होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणानंतर दर्जा हा असतो. तर पती म्हणजे श्राद्धकर्त्याने वडील निधन पावले तर पितृपक्षात अविधवा किंवा नवमीला श्राद्ध मुलांनी पुढे चालू ठेवले पाहिजे. प्रत्येक महिलेची इच्छा असते की आपल्याला जर कधी मरण आलं तर आपण सौभाग्य मरण आपल्याला आलं पाहिजे. वडील जिवंत असताना मरण आलं तर आई नवमी श्राद्ध हे करायचे आहे की आई अगोदर गेले असतील आणि त्यानंतर जर वडील गेले असतील तर आपल्याला आईचे देखील नवमी श्राद्ध करायचे आहे आणि वडिलांचे देखील आपल्याला श्राद्धविधी हा करायचा आहे. आता आपले वडील अगोदर गेले असतील आणि त्यानंतर आई गेली असेल तर अशा वेळी आपल्याला नवमी श्राद्ध हे करावे लागत नाही, कारण ही जी वडिलांची श्राद्ध असते त्या दिवशी आपल्या आई देखील जेवणासाठी येते असे म्हणतात. पण एखादी स्त्री सुवासिन स्त्री अगोदर गेली असेल तर तिला नवमी श्राद्धाला मान असतो आणि तिचा आपण सन्मान हा करायला पाहिजे, कारण की आपले पित्र जर प्रसन्न असतील तर आपल्या घरामध्ये कधीही कशाचीच कमतरता ही भासत नाही. आपण कोणत्याही कामात हाती ज्या ते काम व्यवस्थितरित्या पार पडतो, त्यामुळे अडचणी अडथळे येत नाही. मुलांचे वेळोवेळी जुळून येतात, आर्थिक टंचाई जाणवत नाही, मुलांची पाहिजे ती प्रगती होते. त्यामुळे आपल्याला पितरांच्या आत्म्याला शांती मिळणे हे खूप महत्त्वाचं आहे. आपण या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला पितरांची जेवढी सेवा करता येईल तेवढी आपण करायची आहे, कारण की या काळामध्ये आपले पित्र पृथ्वीवरती येतात आणि आपलं कोण कोण सेवा करताय ते देखील बघत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण सेवा करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. नवमी श्राद्ध कसे करावे तसेच या दिवशी कोणते आपण उपाय व सेवा कराव्यात याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही अजून आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा.
तर आपल्याला या दिवशी ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मुलांनी अविधवा नवमी श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलांची मुंज झालेली नसेल तरीही त्या त्या श्राद्ध करण्यास अधिकार नाही. मुलगा नसल्यास अविधवा नवमी श्राद्ध पतीने स्वतः करावे. आता या अविधवा नवमीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तरी चालेल, कारण की या दिवशी आपल्याला स्वयंपाक देखील भरपूर बनवायचा असतो. तसेच पितरांच्या सेवा करणे देखील या दिवशी खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला एका तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर ते टाका, पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल देखील टाकू शकता. त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकल्यानंतर आपल्याला हे सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला एक मातीचे भांडं घ्यायचं आहे. मग मातीचं सुगडा घ्यायचा आहे तरी चालेल. त्यामध्ये थोडंसं शुद्ध जल घ्या, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. घराबाहेर जाऊन तुम्ही दक्षिण दिशेला असं पाणी टाकू शकता. आता ते पाणी टाकल्यानंतर पितृदेवताय नमः, पितृदेवताय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ज्या व्यक्तींचे श्राद्ध आहे त्या व्यक्तींचे स्मरण करणे आहे, त्यामुळे त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतं असं म्हटलं जातं. साधारण पतिनिधनानंतर स्त्रियांचं कुटुंब अलिंपी वाढत जातो, मात्र संसार अर्धवट सोडून गेलेल्या असतात. तर इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबात काळजी राहून जाते, त्या आत्मा तिथेच भटकत असतो. तर अविधवा श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथा यशशक्ती साधारण प्रयत्न करत सांभाळण्याचा प्रयत्न करत आहोत असा विश्वास द्यायचा आहे. आत्म्याला शांती लाभते. तर आपल्याला सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला इतर दिवशी विधवा माताप्रती देखील कृतज्ञता व्यक्त करायची आहे. या दिवशी आपण आपल्या उंबरठ्याजवळ एक थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर मग घरामध्ये जर माठ भरून ठेवलेला असेल तर आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही साईडला आपण हे टाकायचं आहे. पितृपक्ष या काळामध्ये आपण पितृ पृथ्वीवर येतात, तसेच हे आपल्या उंबरठ्याजवळ येतात. उंबरठ्याच्या दोन्ही साईडला आपण असं पाणी टाकल्यामुळे आपले पितृ रात्री येतात आणि ते व्याकुळ होतात. आणि आपण जर असं दोन्ही साईडला पाणी टाकलं तर आपल्या पितरांचा आत्मा तृप्त होतो असे म्हणतात. म्हणून आपण दोन्ही साईडला पाणी टाकायचं आहे. अगदी तुम्हाला रोज शक्य असेल तर रोज देखील तुम्ही हा उपाय, ही सेवा करू शकता. तसेच ज्या दिवशी अविधवा नवमी आहे त्या दिवशी आपल्याला एखाद्या सुवासिनी स्त्रीला जेवण करायचं बोलवायचं आहे, कारण ही मान हा तिचाच असतो. पण शहरामध्ये त्या पितृ असेही तर कोणी सहसा जेवणासाठी देखील येत नाही. मग अशा वेळी काय करावे, तर आपल्याला एका खुर्चीवरती किंवा एका चौरंगावरती आपल्या आईचा फोटो ठेवायचा आहे. जिथे श्राद्ध असते तर आई असेल किंवा आजी असेल किंवा फोटो ठेवायचा आहे. फोटोला माळ घालायची आहे. त्यानंतर आपण काही श्राद्धांचे जेवण बनवले आहे ते ताट तिथे ठेवायचं आहे. कुणीही सुवासिनी स्त्री मिळाली नाही तर तुम्ही हे जेवण गोमातेला देखील चारू शकता. आपण आपल्या जेवणासाठी जेवढे ताट बनवतो तेवढे ताट आपण तेथे ठेवायचं आहे. मग आपण अडीच चपाती ठेवली तरी चालेल. बाकी भाज्या देखील आपल्याला केलेल्या आहे त्या ठेवायच्या आहे. दुधाची खीर वाटी आपल्याला तसेच त्याप्रमाणे आपण काही भाज्या केलेल्या आहे, शाक भाज्या त्या ठेवायच्या आहे. भोपळ्याची भाजी बनवली गेलेली, कारले, गवार, भेंडी असे जे काही शाक भाज्या आहे तर त्या भाज्या सर्व ठेवायच्या आहे. खीर, पुरी, कढी, भजे, उडदाचे वडे यासारखे अनेक पदार्थ आहेत तर ते आपल्याला ठेवायचे आहे. हे महत्त्वाचं आहे कारण ही उडदाच्या वड्याशिवाय श्राद्ध हे पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्ही आवर्जून सर्व भाज्या आपल्याला बनवायच्या आहे आणि उडदाचे वडे देखील आवर्जून बनवायचे आहे. काही ठिकाणी गुलगुले देखील बनवले जातात, ते बनवायचे आहे. कांदा लसूण वर्ज्य आपल्याला हे पदार्थ बनवायचे आहे. अविधवा नवमीच्या दिवशी आपल्याला एक महिलेची ओटी भरणे देखील गरजेचे आहे. महिला तुमच्याकडे जेवणासाठी येणार असेल तर त्या महिलेला आपण ओटी भरावी. मग ओटीत जे काही साहित्य आहे ते तुम्ही घेऊ शकता. मग त्यामध्ये ब्लाऊज पीस असेल किंवा अगदी तुम्ही एखादी साडी देखील घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपण हळकून ठेवायचं आहे. 16 शृंगार साहित्य देखील देऊ शकता. 16 शृंगार साहित्य देणे शक्य नसेल तर कमीत कमी 5 शृंगार किंवा 1 शृंगार साहित्य तुम्ही या महिलेला द्यायचे आहे. मग बांगड्या देऊ शकता किंवा काजळ किंवा पायातील जोडवी. काही ठिकाणी जर जेव्हा अविधवा नवमी असते तेव्हा एखाद्या महिलेला चांदीची जोडवी देखील केले जातात. तुमच्या इकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही करायचं आहे. तर त्यामध्ये तुम्ही हळकून तसेच सुपारी आणि खोबऱ्याचा तुकडा, नारळ, दक्षिणा, साज शृंगारासाठी तुम्ही गंध, टिकली, त्याचप्रमाणे तुम्ही अनेक जे साहित्य आहे ते 5 साज शृंगाराचं साहित्य ठेवायचं आहे. ओटी भरायची आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे आई नवमी आणि आपल्याला या दिवशी आयोनवमी ही साजरी करायची आहे. आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफी मागायची आहे. कोणती सेवा जर राहिली असेल तर क्षमा याचना करायची आहे. आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून अशी चूक होणार नाही. तुमच्या सेवा करण्याची नक्की प्रयत्न करेल. त्यानंतर आपण ज्या व्यक्तीचे श्राद्ध आहे तिथे दर्शन घ्यायचे आहे. तसेच घरातल्या सर्व व्यक्तींनी तिथे दर्शन घ्यावे. या दिवशी ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे ह्या सेवा आपल्याला करायच्या आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.